नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर. आज आपण पहिला धडा पाहत आहोत इयत्ता 10वी गणित भाग 1 मधील, ठीक आहे, दोन चलातील रेषीय समीकरणे. त्यामधील आपण सराव संच 1.3 पाहत होतो. त्यामधील उर्वरित जो प्रश्न आपला राहिलेला आहे, प्रश्न क्रमांक 6, तो आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहूयात. आज थोडासा व्हिडिओ लेट झालाय आपला कंटिन्यू मध्ये, तर आजच्या लेक्चरमध्ये फक्त आपण प्रश्न क्रमांक 6 पाहूयात. तर पहा प्रश्न क्रमांक 6, इथे सराव संच नाव लिहितोय. पहा सराव संच 1.3 मधला प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 मधला आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. तर पहा 2x अधिक 3y बरोबर 2 कॉमा x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2. तर एक लक्षात घ्या, आपण आतापर्यंत शिकलोय काय म्हटलं होतं, दिलेला प्रश्न हा काय करायचा आहे आपल्याला, क्रॅमर्सच्या पद्धतीने काय करायचा आहे, सोडवायचा आहे. तर क्रॅमर्सच्या पद्धतीने सोडवत असताना आपण सर्वात पहिले पाहत होतो की दिलेलं हे समीकरण एक सामायिक समीकरण आहे किंवा नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर एक सामायिक समीकरण आहे किंवा नाही त्यासाठी आपल्याला समीकरण माहिती आहे. एक सामायिक समीकरण कसं पाहिजे, ax अधिक by अधिक c बरोबर 0. तर या प्रकारचं आपलं एक सामायिक समीकरण असते. तर दिलेलं सध्या एक सामायिक समीकरण आहेत का, तर नाही. पहिलं समीकरण एक सामायिक आहे, पण दुसरं समीकरण हे एक सामायिक समीकरण आलंय का, नाही आलंय. तर आपल्याला काय करावं लागेल, जे समीकरण एक सामायिक समीकरण दिलंय त्याला व्यवस्थित लिहून घ्या, नंबरिंग करा. पण जे दिलेलं नाही आहे त्याला काय करावं लागेल, आपल्याला एक सामायिक समीकरणामध्ये बनवावं लागेल. तर सर्वात पहिले काय करूयात पहा, सर्वात पहिले जे पहिलं समीकरण दिलंय त्याला नावे द्या, म्हणजे नंबरिंग करा की हे समीकरण नंबर 1 आहे, ठीक आहे, बरोबर आहे. पण जे दुसऱ्या नंबरला आलेलं समीकरण होतं हे एक सामायिक समीकरण नाही आहे. तर अशा वेळेस आपण काय करत होतो पहा, याच्या छेदामध्ये काय दिलेलं आहे, 2 दिलेलं आहे. काय दिलेलं आहे याच्या छेदामध्ये, 2 दिलेला आहे. तर हा मला छेद काढून टाकायचा आहे. काय करायचं आहे, काढून टाकायचा आहे. काय करायचं आहे, काढून टाकायचं आहे. मग आपण काय करणार, हा 2 जर काढून टाकायचा आहे म्हणजे जो भागाकारामध्ये आलाय तो आपल्याला काय करावं लागेल, काढायचा आहे. म्हणून आपण दोन्ही बाजूला किती न गुणणार, 2 न गुणणार, कारण हा 2च काढून टाकायचा आहे म्हणून 2नच गुणूया. तर पहा सर्वात पहिले मी हे समीकरण लिहितोय जेणेकरून तुम्हाला क्रिया कोणत्या समीकरणावर होत आहे हे लक्षात येईल. मी यावर क्रिया करत आहे, मला हा 2 काढायचा आहे, म्हणून मी काय म्हणेल पहा, या समीकरणाला काय करूयात, 2 ने काय करायचंय, भागाकारात आलेला आहे, तर काय करूयात पहा, 2 ने गुणू. काय करूयात, 2 ने गुणू दोन्ही बाजूस, ठीक आहे, दोन्हीही बाजूस. आपण काय केलंय पहा, दोन्ही बाजूसला काय केलंय, 2 न गुणाकार केलाय आपण. तर मला सांगा, जर मी 2 न गुणाकार केलाय तर 2 गुणिला यक्स वजा 2 गुणिला वाय छेद 2 हे जशाला तसं बरोबर परत 2 न गुणा आणि 1 छेद 2. या प्रकारे आपण काय केलेलं आहे, लिहिलं आहे. तर मला सांगा 2 गुणिला एक्स जर म्हटलं तर समीकरण आता पहा 2 गुणिला एक्स तर काय होईल, हा 2x Y लागलाय, बरोबर आहे, वजा गुणाकारातला 2 आणि भागाकारातला 2 काय झाला, कॅन्सल झाला, कटला, उरलं काय वाय बरोबर पहा गुणाकारातला 2 भागाकारातला 2 परत काय झाला, कॅन्सल झाला, कटला, तर उरलं काय 1. तर पहा आपण हे तर पहिलं समीकरण जशाला तसं लिहिलं, का लिहिलं, कारण हे एक सामायिक समीकरण होतं आणि हे समीकरण हे एक सामायिक समीकरण नव्हतं, म्हणून आपण याला एक सामायिक समीकरण बनवण्यासाठी याचा 2 काढण्यासाठी आपण काय केलं, भागाकारातला 2 काढायचा आहे म्हणून पूर्ण समीकरणाला 2 न काय केलं, गुणलं. मग म्हणून गुणल्यानंतर आपल्याला जे समीकरण मिळालं 2x वजा y बरोबर 1. ठीक आहे, तर आता हे जे समीकरण आलं ते कोणतं आहे, आता एक सामायिक समीकरण आहे. तर हे झालं समीकरण नंबर 2. मला सांगा पहिल्या आणि दुसऱ्या समीकरणामध्ये कोणाला काही अडचण आहे का, समजलंय का सर्वांना? पहा, चला चला पहा, पहा पुढे आता काय करायचं आहे सगळ्यांना माहित झालंय. आता पहा हे समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये कोणाला ऑनलाईन मध्येही काही अडचण असेल तर कमेंट करत चला. लक्ष द्या, पहिलं आणि दुसरं आपलं समीकरण झालंय. तर आता समीकरण 1 आणि समीकरण 2 ला आपण कोणत्या समीकरणानुसार आपण हे करत होतो, तुलना करत होतो. तर समीकरण काय होते ते a1x अधिक b1y बरोबर c1 आणि दुसरं होतं a2x अधिक b2y बरोबर c2. या दोन समीकरणाच्या मदतीनं आपण काय करत होतो, त्यांची तुलना करत होतो. काय करत होतो, तुलना. तर मग वाक्य इथं लिहून टाकायचंय की समीकरण काय, समीकरण 1 व 2 ची तुलना करू. पहा समीकरण 1 व 2 ची तुलना करू. कोणासोबत तुलना करत आहोत आपण, एक सामायिक समीकरणाचे जे आपण दोन समीकरण वापरत होतो क्रॅमरच्या पद्धतीसाठी, कोणते होते पहा बरं. मग काय होतं, a1x अधिक b1y बरोबर c1 आणि a2x अधिक b2y बरोबर c2. या दोन समीकरणासोबत आपण काय करायला लागलोय, तुलना करायला लागलो, हे आपल्याला लक्षात आलंय. तर यावरून आपल्याला काय कळता येईल, a1 b1 c1 आणि a2 b2 c2 यांच्या किमती काढता येतात. मग मला सांगा सिन्स तर a1 ची किंमत काय आहे, तुलना करत असताना a1 किती आहे, 2, सहगुणक सांगत आहोत त्याचे. b1 पहा, b1 चा सहगुणक 3, c1 कोण आहे मग 2. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे का सर्वांना? कोणाला अडचण आहे सांगा पटकन, याच्यात काय अडचण आहे तुम्हाला कळालं? पुढे पहा आता तसंच b1 सॉरी, सगळ्यात आधी आपण काय झालं, A1 सांगलाय. आता कोण सांगशाल? A2 सांगा. A2 ची किंमत इथे काढलेली आहे, सांगा. A2 2 सहगुणक, B2 चा सहगुणक, Y चा कोणी नाही म्हणजे कोण असतो? वजा 1, कारण वजा Y आहे म्हणून वजा 1. पुढे पहा C2 सांगा, C2 किती आहे? 1. मला सांगा इथपर्यंत कोणाला काय अडचण आहे का? पहा बरं पटकन सांगा, काय अडचण असेल तर कंटिन्यू करत चालूया. पहा पहा, आम्ही उमरखेड एरियातून आहे. याच्यात फक्त तुम्हाला काय अडचण येत असेल तर सांगत चला आणि आपल्या मित्रांनाही लिंक शेअर करत चला. फक्त रविवारी आपला टायमिंग चुकून आहे, म्हणजे दुपारच्या टायमाला लेक्चर असतात लाईव्ह मध्ये. दररोज सोमवार ते शुक्रवार पर्यंत आपण दररोज सायंकाळी 5:05 लेक्चर घेत असतो. उमरखेड एरियातून आहे मी, उमरखेडमध्ये LAKSHYA ACADEMY आहे तिथला आहे. पहा, लक्ष द्या आता पुढे पहा. आपण इथपर्यंत पूर्ण गोष्टी कंटिन्यू केल्या. आता आपल्याला काय करायचं होतं, या दोन समीकरणाच्या मदतीनं, म्हणजे आपण या दोन समीकरणाला काय करायला, आपण क्रॅमरच्या पद्धतीमध्ये वापरायला लागलोय. तर सर्वात पहिले आपण काय करणार, डिटर्मिनंट म्हणजे डी निश्चयक काढायलोय. तर त्यामध्ये मी तुम्हाला सूत्र शिकवलं होतं, आठवतंय का? आता स्तंभ सांगत होतो, याच्यातून स्तंभानुसार आपण काय करत होतो, डिटर्मिनंट बनवत होतो. हे स्तंभ तर हा पहिला होता, मग B1 आणि B2 कोणता होता, दुसरा स्तंभ होता. C1 आणि C2 काय होता, तिसरा स्तंभ होता. ठीक आहे, मग मला सांगा, आपण जेव्हा डिटर्मिनंट ऑफ डी काढायलोय म्हणजे डी चा निश्चयक काढायलोय तेव्हा सूत्र काय होतं, पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. जेव्हा डीएक्स काढत आहोत निश्चयक डीएक्स चा, तर काय सूत्र होतं, तिसरा स्तंभ म्हणजे C1 आणि C2 आणि दुसरा स्तंभ म्हणजे कोण, B1 आणि B2. आणि जर डीवाय काढत असेल तर तुम्हाला माहितच आहे काय केलं होतं डीवाय मध्ये आपण, पहिला स्तंभ म्हणजे A1 A2 आणि कोण, तिसरा स्तंभ म्हणजे कोण, C1 C2. अशा प्रकारे आपण डी, डीएक्स आणि डीवाय ची व्हॅल्यू काढली होती. ठीक आहे, पुढे या तीन व्हॅल्यूच्या मदतीने आपण एक्स सांगत होतोय. तर एक्स बरोबर काय होता, डीएक्स छेद डी, आणि वाय बरोबर काय होता, डीवाय छेद डी. ठीक आहे, पहा या सराव संचामधला हा शेवटचा प्रश्न आपला उर्वरित राहिलेला होता, तो आज आपण पूर्ण करत आहोत. तर यामध्ये पहा सर्वांचे रूल तुम्हाला लक्षात आले. डिटर्मिनंट ऑफ डी किंवा निश्चयक डी चा काय सूत्र आहे, पहिला स्तंभ दुसरा स्तंभ. पहिल्या स्तंभात कोण येत असते, A1 A2, दुसऱ्या स्तंभात कोण, B1 B2. पहा डीएक्स मध्ये, पहा डीएक्स मध्ये कोण होईल मग, तिसरा म्हणजे 3 म्हणजे कोण, तिसरा स्तंभ C1 C2, आणि 2 म्हणजे कोण, दुसरा स्तंभ B1 B2, हे सोबत येत असतात निश्चयकात. आणि डीवाय मध्ये पहिला स्तंभ म्हणजे A1 A2 आणि तिसरा स्तंभ म्हणजे C1 C2, हे सोबत येत असतात. तर हे आपण सूत्र असे बनवत होतो. तर मला सांगा, डी चं आपण सूत्र बनवत असताना, निश्चय काढत असताना काय होतं सूत्र, पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. तर पहिल्यात कोण आहे, A1 A2 आणि परत दुसऱ्या स्तंभात कोण आहे? B1 B2. पूर्ण लिहून ठेवलंय तिथं बोर्डवर, व्यवस्थित लक्ष द्या. तर आता या निश्चयकामध्ये काय करा, किमती सांगा. काय किमती येतील पहा बरं. मग कोण सांगेल किमती? पटकन सांगता येतील का? पहा, चला सांगा. A1 ची किंमत किती आहे? 2. A2 ची किंमत किती आहे? 2. B1 ची किंमत किती आहे? 3. आणि B2 ची किती आहे? वजा 1. ठीक आहे, ठेवली. आता या दोघांचा काय करा, तिरपा गुणाकार आणि या करून घ्यायचा आहे. तर मला सांगा, 2 गुणिला वजा 1, 2 गुणिला वजा 1, परत वजा द्या आणि 3 गुणिला 2, 3 गुणिला 2. ठीक आहे, मग सांगा 2 गुणिला वजा 1 म्हटलं तर काय? वजा 2 आणि हा वजा 3 दोन्ही 6. तर तुम्हाला सूत्र माहिती आहे, दोन्ही क्रियामध्ये जर वजा वजा येत असेल, काय वजा वजा येत असेल तर काय होते म्हटलं होतं सांगा बरं? वजा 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 काय होते? अधिक, आणि मोठ्या संख्येचं साईन. तर सांगा वजा वजा काय झाला? अधिक. तर 8 झालंय आणि मोठा वजा आहे म्हणून याचा वजा साईन देऊन टाकलाय. तर डिटर्मिनंट म्हणजे डी चा निश्चयक काय आलाय? वजा 8 आलाय. अशा प्रकारे आपण काय केली, डी ची किंमत काढली. काय अडचण आहे का कोणाला? सांगा पटकन.
सर, म्हणजे बेरीजचं चिन्ह नाही दिलं तरी चालेल सर?
बेरजेचं चिन्ह आपल्याला द्यायची गरज नाहीये. इथं का द्यायची गरज नाही आता? कारण पहा ना, सूत्रात काय वजा वजा अधिक होते. फक्त आपण दिलेल्या क्रिया म्हणजे इथं दाखवतोय आणि या संख्यांची बेरीज करतोय. पहा, वजा 2 आणि वजा 6 या दोघांची बेरीजच किती होणार आहे? 8 होईल. पण बेरीज करायची, पण साईन काय द्यायचं? याच्यात जे मोठं असेल त्याचं द्यायचं. 6 आणि 2 8 केलंय, पण हे वजा वजा होतं म्हणून यांची बेरीज झाली. पण याच्यामध्ये जे मोठं असेल त्याचं इथं चिन्ह देऊन टाकायचं. एवढं सोपं आहे. फक्त क्रिया करत असताना एवढं लक्षात ठेवत चला, बाकी काय नाही. इथपर्यंत कोणाला काय अडचण आहे का? सोबत नका लिहू, लक्ष द्या. आज एवढाच प्रश्न पाहायचा आहे, पुढे काही घ्यायचं नाही. इथपर्यंत काय अडचण आहे का? पहा, चला पुढचा कोण काढायचा आहे आपल्याला? डीएक्स काढायचा आहे. तर डीएक्स साठी पहा, मी तुम्हाला सूत्र शिकवलंय, आठवत असेल तर पहा. डीएक्स बरोबर काय होता? तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ. तिसरा स्तंभ म्हणजे कोण? C1 C2. लिहा इथे C1 C2 आणि त्याच्यात दुसरा स्तंभ म्हणजे कोण? B1 B2. हे इथं आपण बनवलंय निश्चय. आता याच्यात किमती ठेवायच्या आहे. काय अवघड आहे सांगा? किमती ठेवायच्या आहे. कोण सांगू शकते C1 ची किंमत किती आहे? चला C1 काय आहे हा सांगा, सगळे कॉमनली सांगा. C1 किती आहे? 2. आणि C2 किती आहे? 1. ठीक आहे, हे ठेवून द्या. चला 2 5, C1 ची किंमत 2, C2 ची किंमत 1. पुढे आता कंटिन्यू करत आहोत. गुणिला वजा 1, डायरेक्टली वजा लिहिला तरी चालते किंवा ब्रॅकेटमध्ये लिहा तुमच्या इच्छेनं, आणि वजा 3 गुणिला 1. इथपर्यंत काय अडचण आहे का? काय अडचण?
लक्ष द्या पहा, सॉरी फॉर डिस्टर्बिंग. पहा चला काय करत होतो आपण, 2 into -1, 2 into -1 परत -3 इंटू 1. ठीक आहे, चला पुढे काय करशाल सांगा बरं. 2 गुणिला वजा 1 काय झाला, वजा 2 वजा 3 गुणिला 1 3. ठीक आहे, म्हणजे हे वजा 3च. ठीक आहे, कारण वजा आपण ऑलरेडी लिहूनच ठेवलाय. परत पहा वजा वजा काय होत होता, अधिक होत होता आणि मोठ्याचं संख्या मोठ्याचं चिन्ह देत होतो. मग सांगा वजा वजा अधिक झालं, 3 आणि 2 5 आणि मोठा हा 3 होता म्हणून याचा वजा साईन देऊन टाकलं. तर डीएक्स ची किंमत किती झाली पहा, हा डीएक्स ची किंमत वजा 5. काही चुकलं असेल तर परत एकदा चेक करून घ्या. सी ची किंमत किती आहे 2, C1 आहे, C1 2 होता, C2 1 होता. ठीक आहे, ठेवला. बी ची किंमत आहे 3 आणि B2 ची किंमत आहे वजा 1. तर पहा 2 गुणिला वजा 1 वजा 2 झाला आणि 3 गुणिला 1 3 झालाय, तर हे वजा साईन, तर वजा 3 वजा 2 वजा 5 झाले. इथपर्यंत काय अडचण आहे का? पुढे पहा डीवाय काढायचा आहे. तर डीवायचं सूत्र तुम्हाला इथंच बोर्डवर सांगितलंय. काय होतं डीवाय बरोबर, पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ. पहिल्यात A1 A2 येतो, तिसऱ्या स्तंभात C1 C2 येतो. याच्यात किमती ठेवून द्या निश्चयकात. A1 ची किंमत किती आहे 2, A2 ची किंमत पण किती आहे 2. ठीक आहे, 2 2. C1 किती आहे 2, C2 किती आहे 1. ठीक आहे, पुढे पहा 2 गुणिला 1, 2 गुणिला 1 वजा 2 गुणिला 2 झाला 2 गुणिला 2. पुढे 2 गुणिला 1, सॉरी 2 गुणिला 1 किती होते 2 वजा 2 गुणिला 2 वजा 4 झाले. तर वजा 4 मधून 2 गेले वजा 2, मोठ्यातून जे काढतोय त्याचं चिन्ह द्यायचंय. वजा 4 मधून 2 काढले वजा 2, तर डीवाय ची किंमत किती झाली वजा 2. इथपर्यंत कोणाला काय अडचण असेल तर बोलत चला, सांगा काय अडचण आहे का तुम्हाला. पहा कोणाला अडचण आहे का सांगा, अडचण असेल तर बोलत चला, कमेंट करत चला. पहा आपण पूर्ण काय केलं तर निश्चयकाला काढत असताना पहिले डीचं सूत्र वापरलं, परत डीएक्सचं आणि डीवायचं. ठीक आहे, आणि आपण काय करणार आता या सगळ्यांच्या मदतीनं एक्स आणि वाय ची किंमत काढणार आहोत. तर इथं वाक्य लिहिशाल काय, सूत्रानुसार. सूत्रानुसार काय सूत्र आहे आपलं आठवते का पहा. सो एक्स बरोबर डीएक्स छेद डी, तर एक्स बरोबर डीएक्स ची किंमत किती आहे मग तुमच्या वजा 5 आहे. डीएक्स ची किंमत किती आहे वजा 5 आहे छेद, आणि डी ची किंमत किती झाली वजा 8 झाली. तर वजा वजा कटला तर एक्स बरोबर काय व्हायला लागला 5 छेद 8 झाला. ठीक आहे, तर अशीच तुम्हाला y ची किंमत काढायची आहे. तर y काय होतं तो पहा.
चला हे सूत्र मोडून टाकूयात, आपल्याला स्पेस कमी पडतोय. चला पटकन लास्ट y ची किंमत काढायची आहे. Y सांगा, y बरोबर dy छेद d, तर y बरोबर dy ची किंमत किती आहे? वजा 2 आणि d ची किंमत किती आहे आपली? वजा 8. ठीक आहे, तर परत पहा, y बरोबर वजा वजा कॅन्सल, तर बे एक बे, बे चौक 8, तर y बरोबर काय आले आपली 1/4 किंवा 1/4 म्हणूयात. ठीक आहे, y ची किंमत आपल्याला मिळाली आणि x ची किंमतही आपल्याला मिळाली. तर एकदा क्रॉस चेक करून घेत चला पुस्तकामध्ये. वजाबाकी दिली नाही कुठं दिली नाही काही, वजा 5च आहे ना ग मग हे काय किंमत दिली ना वजा 8, एक मिनिट, काय dx ची किंमत किती आहे? वजा 5 आहे, लिहिली वजा 5. d ची किंमत किती आहे? वजा 8 आहे, वजा 8 लिहिली तर वजा वजा दोन्हीकडे आहे म्हणून तो काय केला मी कॅन्सल केला, दोन्ही कटले ना, तर मग हे अधिक मध्येच राहील ना. मग इकडे
जर तुम्ही याला असं याला
भाग जात नाही ना पण दोघाला, इथं भाग जायना झाला ना, 5 आणि 8 आहे ना, 5 आणि 8 हे कोणाच्या टेबलमध्ये येतात का? नाही ना. हे कोणता आहे? इव्हन नंबर आहे आणि हा ऑड आहे, म्हणजे हे विषम संख्या आहे, हे समसंख्या आहे, भाग जाते का? जात नाही ना, म्हणून भाग दिला ना. चला पहा बरं काय अडचण आहे का? चला आन्सर हेच आहे का ते चेक करा, सांगा काही अडचण असेल तर. पहा आले का उत्तर? 5/8 आणि 1/4च आहे. पहा मागे बोर्ड याच्यामध्ये पाहून घ्या, पुस्तकामध्ये चेक करत चला. ठीक आहे, हे आजच्यासाठी आपण एवढंच कंटिन्यू करणार होतो आणि लक्ष द्या, हे आजच्या याच्यामध्ये पूर्ण आपला टॉपिक कंप्लीट झालाय, म्हणजे ही सराव संच आपली पूर्ण झाली आणि उद्याला आपण नवीन टॉपिक घेणार आहोत. सायंकाळी 5:05 आपण डेली सोमवार ते शुक्रवार लाईव्ह असतो. तर पहा, तर सायंकाळी उद्याला 5:05 आपण पुढचा 17वा पेज नंबरवाला आपण कंटिन्यू करूया, जे की सोडवलेली उदाहरणे आहेत, नवीन मेथड आहे. ठीक आहे, कोणती? दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याऐवजी समीकरणे. ठीक आहे, म्हणजे रिड्युसेबल वाली आपल्याला उद्याला पाहायचं आहे. ठीक आहे, 1.4 आधी कंटिन्यू करूयात उद्याला 1.4 हे एक्झरसाइज, काही सॉल्व क्वेश्चन आणि एक्झरसाइज. ठीक आहे, तर यामध्ये काही अडचण असेल तर कमेंट करा आणि उद्याला भेटूयात आपण ठीक 5:05. तोपर्यंत धन्यवाद.